नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चेचा विषय म्हणजे आज चर्चा अशी नवीन घेऊन आलेलो आहे की आज चर्चा चर्चा म्हणजे चीनच्या वुहानमध्ये एच एम पी व्ही या विषाणू व्हायरसने धुमाकूळ घातलेला आहे. म्हणजे हा चीनपासून भारतापर्यंत एकदम सहा देशांमध्ये पसरलेला आहे. म्हणजे भारत, पाकिस्तान, नेपाळ, चीन, बांगलादेश अशा जवळच्या देशामध्ये सध्या तरी तो पसरलेला आहे आणि हळूहळू तो जगात पाय पसरतोय की काय अशी शंका निर्माण झालेली आहे. त्यातच दोन हजार एकोणीस मध्ये जो चीनच्या वुहान शहरातनं जो <clears throat> virus आला होता, म्हणजे ज्याला आपण करोना म्हणत म्हणत होतो, ती महामारी घोषित केली होती. म्हणजे असेच काय असाच विषय घेऊन आलेलो आहे आज देखील. तर या विषयाची आज चर्चा आपण करणार. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर पुन्हा एकदा आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा. आपण पाहिलं की दोन हजार एकोणीस मध्ये म्हणजे दोन हजार एकोणीस वर्ष हे एकदम भयानक असं गेलं. दोन हजार एकोणीस वीस या काळामध्ये महाविकास आघाडीची सत्ता होती. उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तर अजित पवार हे उपमुख्यमंत्री होते, तर काँग्रेस पक्षाचे नाना पटोले हे विधानसभा अध्यक्ष होते. म्हणजे या काळात आपण पाहिलं असेल की दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये वुहान शहर म्हणजे चीनमधलं वुहान शहरामधून जागतिक स्तरावरती कोरोनाची महामारी निर्माण झाली. तर या वुहान शहरामध्ये तीस जानेवारी या वुहान शहरामधून कोरोनाचा व्हायरसचा फैलाव झाला होता आणि हा देशभर एवढा पसरला, जगभर एवढा पसरला, म्हणजे चीनमध्ये अशी परिस्थिती झाली होती की लॉकडाऊन केलं तरी मृत्यूचं तांडव थांबत नव्हतं. नंतर तीस जानेवारीला डब्ल्यू एच ओने म्हणजे जी डब्ल्यू एच ओ जागतिक आरोग्य संघटना आहे, या संघटनेने महामारी घोषित केली होती. म्हणजे जागतिक स्तरावरती महामारी घोषित केली होती. आपण पाहिले की रेमडेसिवीर इंजेक्शन या कोरोनासाठी वापरली जात होती, तर ती रेमडेसिवीर इंजेक्शन मिळत नव्हती. या इंजेक्शनसाठी दोन दोन पाच पाच लाख रुपये लोकांनी ब्लॅकमध्ये दिलेले आहेत, हे देखील आपण पाहिलेलं आहे. आणि चीनमध्ये आणीबाणी घोषित करण्याची वेळ आली होती, तर त्या चीनमधून भारतामध्ये देखील कोरोनाचा फार मोठ्या प्रमाणामध्ये फैलाव झाला होता आणि या फैलावामुळे भारतात देखील पहिल्या लाटेला देखील लॉकडाऊन करण्यात आलं होतं, नंतर दुसऱ्या लाटेत देखील लॉकडाऊन करण्यात आलं होतं. अनेक लोकांचा मृत्यू हा त्यावेळेस दोन हजार एकोणीस वीस एकवीस मध्ये झाला होता. आपण पाहिलं त्यानंतर भारतातल्या सर्वांनी तसंच जगातल्या सगळ्याच नागरिकांनी करोनावरती मात केली आणि आता कुठंतरी सगळं सुरळीत असं व्यवस्थित चाललं होतं, तोपर्यंतच एच एम पी व्ही या व्हायरसनं धुमाकूळ घातलेला आहे. हा व्हायरस देखील चीनच्या वुहान शहरातूनच त्याचा फैलाव होतोय. आपण पाहिलं असेल की याच्या अगोदर देखील एकोणीसशे अठ्ठावन्न साली हाच व्हायरस भारताच्या बंगलोर शहरामध्ये सुद्धा सापडला होता. बंगलोर बँगलोरमध्ये आपल्या भारताचं भारतामधली जी बँगलोर सिटी आहे या बँगलोर सिटीमध्ये सुद्धा हा व्हायरस सापडला होता, परंतु त्या काळात त्याचा फैलाव हा फार मोठ्या प्रमाणामध्ये झाला नव्हता. परंतु सध्या जो करोनामध्ये हा व्हायरस सापडलेला आहे याचा फैलाव मात्र अतिवेगाने फार मोठ्या अशा वेगाने होतोय. तर याचे रुग्ण भारतामध्ये देखील सापडायला सुरू झालेले आहेत. त्यातच पुण्यात देखील याचे तीन रुग्ण संशयित सापडलेले आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. आरोग्य मंत्रालयाचं असं मत आहे की त्याच्यावरती उपचार सुरू आहे, त्याच्यावरती जास्त काळजी करणं काही गरजेचं नाही. त्यातच जे आपले आरोग्य सेवा महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर अतुल गोयल यांनी देखील सांगितलेलं आहे की जर सर्दी, खोकला, ताप अशी जर काय आजार आपल्या लक्षणं जर आपल्याला आजाराची जाणवली तर आपण तात्काळ दवाखान्यामध्ये दाखवून घ्यावं आणि सर्दी खोकला जर असेल, ताप असेल तर आपण गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे असं देखील. तसंच डॉक्टर अतुल गोयल यांनी हे देखील सांगितलेलं आहे की या आजाराचा फैलाव हा लहान मुलं, वयस्कर माणसं अशा लोकांना तात्काळ ते झटकते, म्हणजे तात्काळ आजाराच्या लपेट्यामध्ये घेत आहे. त्याच्यामुळं लहान मुलं आणि वयस्कर माणसं यांनी काळजी घेतली पाहिजे, बाहेर पडताना मास्क घातलं पाहिजे, घरी आल्यावरती हात धुतले पाहिजे असं देखील डॉक्टर अतुल गोयल यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी पुन्हा पुन्हा हे सांगितलं की काळजी करण्यासारखं जास्त काही कारण नाही. भारताच्या आरोग्य मंत्रालयाने देखील आणि राज्याच्या आरोग्य मंत्र्यांनी देखील हेच सांगितलेलं आहे. काल आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीस यांना देखील पत्रकारांनी काही प्रश्न विचारले की बाबा हा व्हायरस फैलवतोय, जास्त मोठ्या प्रमाणात त्याचा प्रसार होतोय, तर आपल्याला लॉकडाऊन करावं लागेल असं आपल्याला वाटतंय का? तर त्यावर देखील त्यांनी सांगितलं की केंद्र सरकारच्या ज्या गाईड गायडन्स येतील, गाईडलाईन्स येतील त्या आपण नक्कीच फॉलो करू. म्हणजे जर केंद्र सरकारने सांगितलं की बाबा लॉकडाऊन करायला लागतंय तर लॉकडाऊन देखील करण्यात येईल, परंतु घाबरण्याचं कारण काय नाही. आणि आरोग्य यंत्रणा देखील सतर्क झालेली आहे, आरोग्य यंत्रणा कामाला लागलेली आहे. म्हणजे जसं आरोग्य सेवेला ज्या काही लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या देखील तयार करण्याचं काम सध्या जोर पात जोरदार पातळीवरती सुरू आहे. म्हणजे जसं करोनामध्ये जसं हॉस्पिटल छोटी छोटी तयार केली होती, सरकारी दवाखान्यामध्ये काही सोयी सुविधा पुरवल्या होत्या, त्या देखील पुरवण्याचं काम सध्या जोरात सुरू आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. परंतु ही जी महामारी आलेली आहे आता दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार पंचवीस म्हणजे पाच वर्षांनी पुन्हा आलेली आहे. तर ही आता किती दिवस राहते, किती काळ राहते, काय होतंय ह्याने हे देखील महत्वाचं आहे. आता चीनमध्ये तर झपाट्याने ते फैल पसरलेलं आहे, परंतु भारतात याचा परिणाम कसा होतोय आणि किती होतोय हे देखील आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहणं गरजेचं आहे. परंतु सर्वांना हीच विनंती आहे की बाबा आपण घरातून बाहेर निघताना मास्क वगैरे कंपल्सरी घालून बाहेर पडावं, म्हणजे आपल्यामुळे किंवा दुसऱ्यामुळे आपल्याला त्याचा काही त्रास होणार नाही. तर असे नवनवीन अपडेट आपल्याला काही आल्यानंतर ते सांगितले जातील, त्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.